मी बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक आहे. यामुळे जरी मी आकेरी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत प्रभाग 3 मधून बंडखोरी करत असलो तरी मी आजही शिवसैनिक आहे. मी निवडून आल्यावर शिवसेनेतच राहणार असल्याचं शिवसेनेचे बंडखोर उमेदवार तथा उपसरपंच वासुदेव उर्फ बाळा सावंत यांनी स्पष्ट केलंय. पाहुयात काय म्हणाले ते.
नमस्कार, मी भरत केसरकर. मी आहे आकेरे ग्रामपंचायतीमध्ये च्या रणसंग्रामामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि खरं तर आखेरेचा वातावरण आहे ग्रामपंचायतीचं तापलेलं आहे. याचं कारण आहे शिवसेनेचे वैभव नाईक यांचे खंदे समर्थक उपसरपंच, विद्यमान उपसरपंच आहेत ते बाळा सावंत यांनी बंडखोरी केलेली आहे. आपल्यासोबत वासुदेव उर्फ बाळा सावंत आहेत. काय सांगाल, काय कारण आहे बंडखोरी करण्याचं? वैभव नाईक तर तुमचे अतिशय कट्टर कट्टर समर्थक मानले जातात. नेमकं काय कारण आहे बंडखोरी करण्याचं?
सर, पहिली गोष्ट म्हणजे आमदार वैभव नाईक साहेबांनी आमच्या गावासाठी भरघोस असा निधी दिलेला आहे. त्या माध्यमातून मी उपसरपंच असताना 3 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होतो, 2 वर्ष उपसरपंच होतो. त्यावेळी मी माझ्या कारकिर्दीमध्ये बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. रस्ते असू दे, लाईट असू दे, पाण्याची सोय असू दे. माझ्या परबवाडीत पण मी पाण्याची विहीर मंजूर करून आणून ती बांधलेली आहे. पण गेल्या वर्षभरात किंवा त्याच्या मागे म्हणजे एक दीड वर्षभरात मला जो गावातील शिवसैनिक जे आहेत त्यांनी मला खूप त्रास दिलेला होता. त्यांनी मी एक उपसरपंच असून त्यांनी मला कुठच्या विचारात घेतलं नाही, मला कुठची मिटिंगचं काय कधी काय सांगितलं नाही, मला त्यांनी वेळोवेळी टाळाटाळ केलेली असून आहे, म्हणून मी त्या अपक्ष उमेदवार दाखल केलेला आहे.
म्हणजे शिवसेनेमध्ये खरं तर तुम्ही म्हणताय तुम्हाला विश्वासच घेतला नाही, शिवसेनेमध्ये कुठेतरी कुरबुरी आणि बंडखोरी, हे बंडखोरीचं कारण ठरू शकलं आहे तुमच्या?
निश्चितच, कारण मी गावात शिवसेनेचा युवा चेहरा होतो आणि मी 5 वर्ष काम केल्यामुळे मला चांगला अनुभव होता. त्यामुळे त्या अनुभवाच्या जोरावर मी उमेदवारीची मागणी केलेली होती.
जो सिंदूरला याने आवाज उठवलेला होता अखेरी माणगाव रस्त्यावर, तेव्हा तुम्ही आंदोलन युवकांना घेऊन गेलेलं होतं, त्याची पण कुठे शिवसेनेने दखल घेतली की नाही? कारण काय असेल त्याचं?
काय सांगू शकत नाही मी त्या बाबतीत, कारण मी रस्त्यावर जे खड्डे पडलेले होते, माझ्यासमोर पण ॲक्सिडेंट झालेले होते, त्यामुळे मी आवाज उठवला होता, पण त्याचा मला कुणीही त्याला पाठिंबा दिला नाही त्या संदर्भात.
वैभव नाईकचे समर्थक आहात तुम्ही. जेव्हा उमेदवारी भरली, बंडखोरी केली, तेव्हा कुठेतरी तुमचं मनधारी करण्याचा सेनेने किंवा वैभव नाईक यांनी प्रयत्न केला नाही?
प्रयत्न नाईक साहेबांनी तरी मला फोन नाही आला, पण आमचे जिल्हा परिषद सदस्य राजेश केवटकर यांनी मला फोन केलेला. आमचे उमरस गावचे माझे मित्र व सरपंच अनुप नाईक यांचा पण फोन आलेला. ते मला सांगत होते की तू उमेदवारी अर्ज मागे घे, पण मी माझ्या उमेदवारीवर ठाम राहिलो, कारण मला गावचा विकास करायचा आहे आणि तो लोकांच्या साथीने करायचा आहे. लोक ठरवतील ना, लोक ठरवतील कोणाला निवडून द्यायचं, कोण गावाचा विकास करू शकतो. लोकांनी 5 वर्ष पाहिलेलं आहे ना, बाळासावंत कसा काम करतो, बाळासावंत किती लोकांच्या मदतीला येतो, हे लोकांनी पाहिलेलं असून मला विश्वास आहे की लोक मला चांगल्या मताधिक्याने निवडून देतील.
खरं तर तुमची प्रभाग 3मध्ये तुमची लढत भाजपचे राजन भगत, जे माजी सरपंच आहेत आणि त्यांना पण विजयाची शाश्वती आहेत. शिवसेना तुमच्या विरोधात शड्डू ठोकलेला आहे. 6 उमेदवार आहेत एकाच वेळी. काय वाटतं, कितपत विजयाची आशा आहे तुम्हाला?
मी जी कामं केलेली आहेत, लोकांची वैयक्तिक लाभ, लोकांना लाभ असू नये किंवा सार्वजनिक विकासाची कामे असू नये, गावहिताची कामे असू दे, त्या माध्यमातून मी लोकांपर्यंत आज पोहोचत आहे. मी घरोघरी जाऊन डोअर टू डोअर प्रचार करत आहे. त्यामुळे मला आशा आहे की ह्या सहापैकी माझी वर्णी लागेल, ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी निवडून येऊ शकतो असं मला वाटतं.
जर स्त्रीशंकू स्थिती झाली, राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना स्त्रीशंकू स्थिती झाली आणि तुम्ही निवडून आलात, काय भूमिका असेल? राष्ट्रवादीकडे जाणार की भाजपकडे जाणार का पुन्हा शिवसेनेचं जे सगळं बंड तोडून काढून पुन्हा शिवसेनेचा दामन थांबणार आहात तुम्ही?
त्या स्थितीवर अवलंबून असेल माझी ती रणनीती आहे, ती मी त्या स्थितीवर अवलंबून असेल. पण शक्यतो मी अजूनही शिवसैनिक आहे, अजूनही मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि आमदार वैभव नाईक यांचा समर्थक आहे. त्यामुळे पुढचा निर्णय मी त्यावेळी घेईन,
तुम्ही म्हणता शिवसैनिक आहेत, परंतु तुम्हालाच बंडखोरी करावी लागते, तुम्हाला तिकीट मिळत नाही, तरी तुम्ही कसं काय म्हणता अजूनही मी शिवसैनिक आहे?
कारण माझ्यावर बाळासाहेबांचे विचार प्रेरित असून मी त्या विचाराने चालणारा माणूस आहे, म्हणून मी अजूनही माझ्या पदावर ठाम आहे.
तुमची निशाणी काय आणि काय विकासाचे कुठचे मुद्दे घेऊन तुम्ही लढताय?
माझी निशाणी कब्बशी आहे आणि मी गाव विकासासाठी भरपूर प्रयत्न पण केलेला आहे. ह्यापुढे माझा कोणाचे रस्ते असतील, बऱ्याच ठिकाणी रस्ते झालेले नाही आहेत. आमच्या इकडे एक भगतवस मंदिर ते भागाबाई वरक यांच्या घरापर्यंत धनगरवाडा आहे, तिथे रस्त्याचं म्हणजे 25 वर्षात रस्ता तिथे झाला नव्हता, तो मी स्वखर्चाने लोकहितासाठी रस्ता केलेला आहे. त्यामुळे मी असे 2-3 बरेच प्रकारची कामं आहेत, ती कामं मार्गी लावण्याचा मी 100% प्रयत्न करणार आहे.
म्हणजे आपल्यासोबत होते वासुदेव सावंत. निश्चित बंडखोरी जरी केली असली तरी बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे. निवडून आलो तर त्यावेळी ठरवेन शिवसेनेत जायचं, भाजपमध्ये जायचं की राष्ट्रवादीमध्ये जायचं. मात्र तुर्तास त्यांनी गुगली टाकलेली आहे की मी अजूनही लढतोय तो विकासाच्या कामाच्या. त्यामुळे त्यांची बंडखोरी शिवसेनेच्या पत्त्यावर कशी पडते की शिवसेना त्यांचं बंड कसं म्हणून काढतं हे पाहणं औत्सुक आहे. मात्र प्रभाग 3मध्ये फार मोठी रंगत बाळा सावंत यांच्या बंडखोरीमुळे उभी झालेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन बंटीसह भरत केसकर, सिंधुदुर्ग, आकेरी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.